नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वाचे अपडेट आले मित्रांनो. पाच लाख महिला अपात्र करण्यात आल्या मित्रांनो या योजनेअंतर्गत. तर या महिलांचे हप्ते बंदसुद्धा होणार आहेत मित्रांनो. तर कोणकोणत्या महिलांना पुढील हप्ते मिळणार नाहीत व पाच लाख महिला कोणत्या अपात्र ठरवण्यात आल्या आहेत मित्रांनो, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण पाहू शकता आदिती तटकरे म्हणजेच महिला व बालविकास मंत्री यांनी एक पोस्ट टाकली आहेत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे मित्रांनो, अशी एक पोस्ट टाकली आहे. अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण खालीलप्रमाणे दिले आहे मित्रांनो. म्हणजेच कोणत्या महिला अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत आपण पाहू शकता मित्रांनो. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला मित्रांनो, संजय गांधी या योजनेचे लाभार्थी ज्या महिला आहेत अशा महिला मित्रांनो दोन लाख तीस हजार एवढ्या महिलांना अपात्र ठरवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, ज्या महिलेचे वय पासष्टपेक्षा जास्त असलेले आहेत मित्रांनो, अशा महिला एक लाख दहा हजार एवढे महिला आहेत मित्रांनो, एवढ्या अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. तर याचबरोबर मित्रांनो, कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या किंवा नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वच्छने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला अशा एक लाख साठ हजार अशा महिला आहेत मित्रांनो, यांना पण अपात्र केलेलं आहे मित्रांनो. अशा सर्व महिला मिळून मित्रांनो पाच हजार पाच लाख एवढ्या अपात्र महिला ठरवण्यात आल्या आहेत मित्रांनो. परत एकदा पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेला लाभार्थी असलेल्या महिला, त्यानंतर पासष्टपेक्षा वय जास्त असणाऱ्या महिला आणि नमो शेतकरी या योजनेचे लाभार्थी असलेल्या शेतकरी लाभार्थी असलेल्या महिला मित्रांनो, आणि ज्या महिलेच्या घरामध्ये चारचाकी गाडी आहेत मित्रांनो, अशा महिला अपात्र ठरवण्यात आल्या मित्रांनो. तर अशी ही माहिती होती मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.